सर्वांना हरिओम. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वसिष्ठापरी ज्ञानयोगेश्वराचे, कवी वाल्मिका सारिखा मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. श्री दासबोध दशक 10वा समास 9वा, त्याचं नाव आहे पुरुष प्रकृती. या समासामध्ये मागे सांगितलेल्या काही महत्त्वाच्या तात्विक गोष्टींचा सारांश दिला आहे. त्यामुळे विषय समजण्यास तो उपयोगी पडतो यात शंकाच नाही. मूळ माया, पुरुष, प्रकृती, जगज्योती, शिवशक्ती, देव, देवता वगैरे गोष्टींचे या समासात थोडक्यात संक्षेपाने वर्णन केले आहे. आकाशात जसा वायू उत्पन्न होतो तसे परब्रह्मामध्ये मूळ माया उत्पन्न झाली. त्या वायूमध्ये 5 भूते आणि 3 गुण असतात. वडाचे बी किती लहान असते, पण त्या बीजामध्ये प्रचंड वृक्ष सूक्ष्मपणे वास करतो. ते बी जर फोडून पाहिले तर तो वृक्ष त्यामध्ये दिसत नाही, पण अनेक वृक्षांचा समूह त्या एवढ्याशा बीपासूनच बाहेर पडतो ना. मूळ माया ही त्या बीजासारखी आहे. तिच्यातूनच या प्रचंड भव्य वृक्षाचा म्हणजे विश्वरूपी वृक्षाचा विस्तार होतो. त्या मूळ मायेचे स्वरूप कसे आहे हे खोल सूक्ष्म विचार करून शोधून पाहावे. मूळ मायेचा शोध घेता घेता आपल्याला 2 तत्वे आढळतील. सूक्ष्म विचारांनी त्याचा प्रत्यक्ष अनुभव घ्यावा. निश्चळ स्वरूपामध्ये जी हालचाल होते, म्हणजे जे स्वरूप चंचल नाही, स्थिर आहे, अशा निश्चल स्वरूपामध्ये जी हालचाल होते तोच वायू आहे. या वायूमध्ये शुद्ध जाणीव वास करते. ती जाणीव म्हणजे जगत ज्योतीचा मूळ झरा होय. म्हणून वायू आणि त्यामधील शुद्ध जाणीव दोन्ही मिळून माया असते. सरिता म्हणजे नदी. सरिता हा स्त्रीलिंगी शब्द आहे. सरिता म्हटले, नदी म्हटले सरिता म्हटले की बाईची कल्पना मनात येते, पण प्रत्यक्ष बघितले तर पाणीच असते. त्याचप्रमाणे मूळ माया हा शब्दसुद्धा स्त्रीलिंगी, स्त्रीवाचक आहे. तो उच्चारल्यावर बाईची कल्पना मनात येते ही गोष्ट खरी, परंतु विचारी माणसाने ते तसे नाही हे ध्यानात ठेवले पाहिजे आणि मूळ मायेचा अंदाज घेतला पाहिजे. वायू, जाणीव आणि जगज्योती यांच्या मेळ्याला, वायू, जाणीव आणि जगज्योती यांच्या मेळ्याला म्हणजे समुदायाला मूळ माया असे म्हणतात. एकदम थोडक्यात मूळ मायेची व्याख्या केली. गुण व प्रकृती हे मायेचेच नाव आहे. वायूला प्रकृती म्हणतात आणि जगज्योतीला पुरुष म्हणतात. समासाचं नाव आहे पुरुष प्रकृती. वायूला प्रकृती म्हणतात आणि जगज्योतीला पुरुष म्हणतात. पुरुष आणि प्रकृती यांनाच शिवशक्ती हे दुसरे एक नाव आहे. वायूमध्ये जी विशेष जाणीव आढळते तोच प्रकृतीमधील पुरुष आहे. या गोष्टीचा विश्वास बाळगणे जरूर आहे. या गोष्टीबद्दल आपल्या मनामध्ये विश्वास असणे आवश्यक आहे. वायू, शक्ती आणि जाणीव ईश्वर होय. ईश्वराची व्याख्या केली. वायू, शक्ती आणि जाणीव ईश्वर होय. अशा रीतीने लोक अर्धनारी नटेश्वर असा नेहमीच उल्लेख करतात. वायूमध्ये जाणीवेचा जो गुण आहे ते ईश्वराचे लक्षण समजावे. त्याच्यापासूनच नंतर सत्व, रज, तम हे तीन गुण निर्माण होतात. त्यापैकी सत्वगुण शुद्ध जाणीवमय आहे. त्या गुणांचा देह धारण केला तो विष्णू होय. त्याच्याच अंशाने जग चालते असे भगवद्गीतेमध्ये भगवान 10व्या अध्यायातील 42व्या श्लोकातून सांगतात. अथवा बहुनैतेन किं ज्ञातेन तवार्जुन विष्टभ्याहमिदं कृत्स्नम् एकांशेन स्थितो जगत. दृश्यामध्ये गुंतल्या कारणाने शुद्ध जाणीवेचा हा अंश लोपून जातो. पण जे सूक्ष्म विचार करून पाहतात, या बाबतीमध्ये अत्यंत सूक्ष्म विचार करतात, तर तो त्यांना अनुभवाला येतो.
ज्या जाणीवेचा विष्णू झाला आहे ती जाणीव सर्व प्राण्यांच्या अंगी विभागली गेली. तिच्या प्रेरणेने प्रत्येक प्राणी आपल्या देहाचे रक्षण करतो. तिला जगत ज्योती म्हणतात. प्रत्येक प्राणी तिच्यामुळे जिवंत राहतो. हा अगदी रोकडा प्रत्यक्ष अनुभव आहे. पक्षी, जनावरे, किडे, मुंग्या वगैरे प्राणी जगामध्ये आढळतात. त्यांच्या अंगात जाणीव निरंतर खेळत असते. एखादा कठीण प्रसंग आला तर प्राणी जाणीवेने तो ओळखतात, नंतर तेथून पळून जातात आणि आपला जीव वाचवतात. या जाणीवेमुळे कधी ते दडून बसतात, दबून बसतात. अशा रीतीने जाणीव सगळ्या जगाला सांभाळते, म्हणून तिला जगत ज्योती म्हणतात. ती शरीरातून बाहेर पडली, जगत ज्योती शरीरातून बाहेर पडली की प्राणी, मग तो कोणताही असेल, जेथल्या ते ते मरून पडतो. समर्थ म्हणतात, मूळ मायेमध्ये असणारी जाणीव अनंत आणि अपार असते. तिच्यात बदल झाला व त्याचाच पुढे हा सगळा पसारा निर्माण झाला. पाणी मूळ एकच असते, परंतु त्याच्यामधून अनेक तुषार निर्माण होतात आणि ते तुषार अतिशय सूक्ष्म आणि लहान असतात. त्याचप्रमाणे मूळ मायेमधील एकाच विशाल जाणीवेमधून अनंत छोटे छोटे अंश निर्माण झाले आणि जगात विविध प्राण्यांच्या रूपाने पसरले. म्हणून देव, देवता, दैवते आणि भूते यांना खोटे मानू नये. ते जाणीवेचे भिन्न भिन्न प्रकार आहेत. ज्याला ज्या प्रमाणात जाणीव असते त्या प्रमाणात त्याला सामर्थ्य असते. म्हणून वर सांगितलेल्या योनी म्हणजे त्यामधले जे प्राणी आहेत आपल्या सामर्थ्याप्रमाणे विश्वामध्ये वावरत असतात. ते सदैव वायुरूपाने संचार करतात. मनाला येईल तसा देह धारण करतात. अज्ञानी माणसांना त्यांच्या भ्रमामुळे किंवा संकल्पामुळे बाधा करतात. ज्ञानी पुरुषाला मुळी संकल्पच नसतो, म्हणून त्यांना ही बाधा होऊ शकत नाही. आणि म्हणून प्रत्येकाने आत्मज्ञानाचा अभ्यास करावा.
आत्मज्ञानाचा अभ्यास केला असता सर्व कर्मांचा नाश होतो असा माझा साक्षात अनुभव आहे, असे श्री समर्थ माऊली सांगतात. यामध्ये किंचितसुद्धा शंका नाही. ज्ञाना वाचून कर्माचे बंधन तुटले असे कधी घडणारच नाही. त्याचप्रमाणे सद्गुरूं वाचून ज्ञान झाले असे देखील कधीच घडले नाही. म्हणून ज्याला आत्मज्ञान हवे असेल, आत्मज्ञान करायची तळमळ असेल, त्याने नीट शोध करून संत संगती करावी, सद्गुरूंना शरण जावे आणि आपल्या अंतरंगातच तत्वांचा विचार करावा. तत्वांचा सूक्ष्म विचार करता करता एका तत्वाने दुसऱ्या तत्वाचा, दुसऱ्या तत्वाने तिसऱ्याचा, अशा प्रकारे सर्व तत्वांचा निरास होतो. तत्वाचे निरसन झाले म्हणजे जे शिल्लक उरते तेच आपले खरे शुद्ध स्वरूप आहे. त्या शुद्ध स्वस्वरूपाशी आपण तदाकार झालो की आपल्याला आत्मसाक्षात्कार होतो. त्यामुळे आपोआपच सार्थकता होते. नीट विचार न करता केलेले कोणतेही साधन वाया जाते. म्हणून साधकाने प्रथम नीट विचार करायला आरंभ करावा. जो नीट योग्य विचार करतो तोच खरा मनुष्य आहे आणि जो योग्य नीट विचार करीत नाही तो पशुच समजावा. अशा अर्थाची वचने भगवंत ठिकठिकाणी सांगतात, आपणही ऐकलेली असतील. म्हणून साधकाने प्रथम श्रवण करीत जावे, केलेल्या श्रवणाचे उत्तम प्रकारे मनन करावे, नंतर त्याचा आपल्याला निधिध्यास लागला पाहिजे. मनामध्ये रात्रंदिवस तेच ऐकलेलेच घोळत राहिले पाहिजे. असे झाल्यानंतर मग हळूहळू परमार्थातील अनुभव आपल्याला येऊ लागतात. त्यामुळे साधकाची श्रद्धा अधिकाधिक दृढ बनत जाते आणि अखेर त्याला प्रत्यक्ष आत्मसाक्षात्कार होतो. त्यासाठी निराळा काही प्रयत्न करावा लागत नाही. एवढ्या सोप्या शब्दामध्ये अत्यंत स्पष्ट भाषेमध्ये समर्थांनी आत्मसाक्षात्कार कसा करून घ्यायचा आणि त्याची मुख्य पहिली पायरी म्हणजे संतसंगती केलीच पाहिजे हे आपल्या सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अशा प्रकारे श्री दासबोधाच्या गुरु शिष्य संवादातील 10व्या दशकातील पुरुष प्रकृती नावाचा 9वा समास पूर्ण झाला. आज आपण या ठिकाणी आजचा पूर्ण करूया.